धुळे शहरातील श्री लक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेची 20वी सर्वसाधारण सभा आज दिनांक 15/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता चेअरमन श्री बिपिन रणछोडदास सोलंकी यांच्या अध्यक्षतेखाली अग्रवाल भवन, उसगल्ली या ठिकाणी खालील विषयांसाठी आयोजित करण्यात आले होते. मागील वर्षाचे वार्षिक सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2023चा आर्थिक वर्षाचा नफा तोटा पत्रक ताळेबंद दोष दुरुस्ती अहवालास मंजुरी देणे, पोट नियमास मंजुरी देणे, सन 2023च्या लाभांश वाटपास मंजुरी देणे, सन 2023च्या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2024-25च्या लेखा परीक्षणास मंजुरी देणे, तसेच इतर आयत्यावेळचे प्रश्नास मंजुरी देणे असे सभासदांचे हितासाठी पतसंस्थेची वाटचाल सुरू असून वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन, मानद संचालक व संचालक मंडळ आदी सभासद यावेळी उपस्थित होते.
पत्रक व दोष दुरुस्ती अहवालास मंजूर देणे. अंदाजपत्रक जे मिळालंच आहे, त्यातील ठळक मुद्दे: आपल्या संस्थेचं एकूण उत्पन्न हे 4,91,42,000 रुपये आहे व आपल्या संस्थेचा एकूण नफा हा 67,28,563 रुपये आहे. मागील वर्षाचा आपले जे स्वनिधी होते, सगळं राखीव निधी व स्वनिधी जे काय होते ते 9 कोटी 4 लाख होते. यावर्षी 9 कोटी 72 लाख 49 हजार झालेले आहेत. ठेवी 22 कोटी 74 लाख रुपये आहेत. इतर देणी 16 कोटी 55 लाख रुपये. आपल्या संस्थेच्या एकूण बँके व हातातील शिल्लक ही 3 कोटी 27 लाख 58 हजार रुपये आहे. आपल्या संस्थेने इतर पतसंस्था, बँका मध्ये जी काही एकूण गुंतवणूक केली ती रक्कम आहे 6 कोटी 23 लाख. आपल्या संस्थेने जे काही कर्ज वाटप केलेलं आहे ते 27 कोटी 77 लाख आहे. याचे एकूण आपलं जी उलाढाल आहे ती 50 कोटी 21 लाख 52 हजार रुपये. ती सर्वांना अहवाल पत्रक मिळालीच आहे. तर तसेच 23-24चा जो अंदाजित नफा होता तो आपण मागच्या वर्षी 60,69,000 रुपये प्रस्तावित होता, तो प्रत्यक्षात 67,28,000 रुपये आलेला आहे. मंजुरी असेल तर मी पुढील विषय घेतो.
ये दोष दुरुस्ती अहवाल क्या है, पढ़ के बताइए.
संचालक मंडळाने शिफारस केलेल्या 2023-24च्या नफा वाटणीस मंजूर देणे. नफा वाटणी सहकारी संस्थेला 67,28,563 रुपये 62 पैसे एवढा निव्वळ नफा झालेला आहे. तर आपल्या जो काही नफा आहे त्याचं वाटप पुढील प्रमाणे: 25% राखीव निधी 16,82,140 रुपये, डिव्हिडंडची जी आपण तरतूद केलेली आहे 15 टक्क्याने ती 7,67,950 रुपये, बुडीत व्याज निधी 14,50,000 रुपये, NPA तरतूद 20 लाख रुपये, इमारत निधी 5 लाख, धर्मदाय निधी 2 लाख, वैद्यकीय निधी 1,03,500 व प्रशिक्षण 25,000 रुपये अशी नफा वाटणी केलेली आहे.
सहकारी संस्था धुळे, तालुका उपनिबंधक व कार्यालय अधीक्षक व मुख्य लिपिक तसेच जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील व तालुका निबंधक कार्यालयातील कर्मचारी वृंद यांनी वेळोवेळी जे मार्गदर्शन व सहकार्य केले त्याबद्दल मी संस्थेतर्फे त्यांचा आभारी आहे. तसेच श्री धीरज चौधरी, जिल्हा बँक MD व त्यांचे सहकारी यांनी सुद्धा संस्थेस कामकाजाबाबत मोलाचे सहकार्य केले, त्यांचे मी संस्थेच्या वतीने आभार मानतो. तसेच नागरी सहकारी पतसंस्थेचे जिल्हा व राज्य फेडरेशन यांचे पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी सुद्धा संस्थेस वेळोवेळी योग्य मार्गदर्शन व सहकार्य केले, त्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी संस्थेवर दाखवलेला दृढ विश्वास व सहकार्य यापुढे ही असेच चालू राहील असा विश्वास आहे. माझ्या अध्यक्ष कालावधीत सर्व संचालकांनी मला मोलाचे सहकार्य केले, त्यामुळे कामकाज करणे सुकर झाले. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अहवालाच्या माध्यमातून आपण सर्वांशी हितगुज करण्याची संधी मला प्राप्त झाली. अहवालाच्या माध्यमातून आर्थिक वर्षातील घडामोडी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढेही संस्थेच्या अधिकाधिक प्रगतीसाठी आपले प्रेम व लाभ कायम ठेवून तसेच सहकार्य मिळत राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.